पांगरपाहाड येथील मतदारांनी टाकला मतदानावर शंभर टक्के बहिष्कार, शासकीय यंत्रणेची उडाली तारांबळ, ग्रामस्थांशी चर्चा ठरली अपयशी. हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणाऱ्या किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या पांगरपहाड येथील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकल्याने शासकीय यंत्रणेची तारांबळ उडाली. जवळपास दोनशे पंचवीस वर्षे उलटून गेलीत तरीही या गावामध्ये हवा तशा सोयीसुविधा पोहोचलेल्या नाहीत. विकासात्मक कामे पूर्णपणे झाली नसल्याने येथील त्रस्त नागरिकांनी शुक्रवारी दिनांक सव्वीस रोजी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकला. सदरील गावाची लोकसंख्या ही सहाशे असून तेथील मतदारांची लोकसंख्या ही तीनशे नऊ आहे. संबंधित गाव हे तेलंगणा महाराष्ट्राच्या बॉर्डर असल्याने संवेदनशील गाव म्हणून या मतदान केंद्रास ओळखले जाते. सदरील गावात अद्यापपर्यंत मोबाईल नेटवर्क सुविधा पोहोचलेली नाही. दळणवळणाच्या साधनासाठी रस्ता तयार झाला पण छोटे ब्रिज असल्याने पावसाळ्यात नेहमीच या ठिकाणी वाहतूक बंद असते. आरोग्य केंद्र असून कुठलाही कर्मचारी या ठिकाणी राहत नाही. एखादी आरोग्य सेविका आल्यास नंदीग्राम रेल्वेने नांदेडला रोज येणे जाणे करते. या ठिकाणी कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी द्यावा व शिक्षणाचा स्तर त्याचबरोबर अंगणवाडीची सुविधा मिळावी, सर्व भौतिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात व तेलंगणा बॉर्डरला जोडल्या जाणारा रस्ता शासनाच्या माध्यमातून बनवून द्यावा. या मागणीसाठी येथील सरपंच संदेश जाधव व ग्रामस्थांनी गुरुवारी दिनांक पंचवीस रोजी किनवट येथील तहसीलदार यांना पत्र दिले होते. तसेच मागणी पूर्ण केली नाही तर मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे सांगितले होते. या ठिकाणची मतदान प्रक्रिया सुरळीतरित्या पार पडण्यासाठी कर्मचारी येथील मतदान केंद्रावर पाठवले होते. परंतु शुक्रवारी दिनांक सव्वीस रोजी येथील कुठल्याही नागरिकांनी मतदान न करण्याचा निर्धार केल्याने नागरिक व कर्मचाऱ्यांत सुसंवाद घडवून यावा यासाठी या ठिकाणी महसूल विभागाच्या वतीने किनवटचे नायब तहसीलदार राठोड, नायब तहसीलदार रफिक शेख, गटविकास अधिकारी वैष्णव, इस्लामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, तलाठी बुरकुले यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून मतदान करण्यासंदर्भात पावले उचलण्याचे प्रयत्न केले. मात्र संबंधित ठिकाणच्या ग्रामस्थांनी शंभर टक्के मतदानावर बहिष्कार टाकल्याने त्यांना रिकाम्या हाताने ईव्हीएम मशीन घेऊन परत यावे लागले.
कुणसी विभाग जरी न हो तो मग करू एखादी म्हणजे बीमार विय वन जर कोण राशन कार्डेर काही अडचण विय प्रमाणपत्र आवडी मोठ सोगन खालदो तू तर मग तो आता जिवाळार प्रश्न मग हागत करन आता मग आता न आवे तो समजा तो गव्हर्नमेंट मार डीलर कच्च डीलर डीलर.
बोलाव नाही मग आताच आताच.
आप सवार जबाबदारी मार मेघना मॅडम आवगी તમારે ચકच प्रॉब्लेम सॉल्व जाव, काळजी मत करो. आणि मग તમારે समजू છું मन तू प्रत्येकेर प्रॉब्लेम सॉल्व करू छू. आज मार प्रत्येकेर प्रॉब्लेम सॉल्व करू छू.
प्रॉब्लेम से गव्हर्नमेंट जॉब रे मालम वेगीच का हमार पगार बंद वेनी.
काय की अनेक अडचणी आम्हाला शासनापासून कोणताही लाभ होत नाही आणि आमचा गाव किनवट तालुक्यापासून कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर दूर असून जिल्हा आम्हाला कमीत कमी दीडशे किलोमीटर दूर आहे आणि आमच्या दुर्गम भागाला कोणताही शासनाचा बा लाभ होत नाही आणि आम्हाला या तांड्यामध्ये नेटवर्कची सुविधा नाही. तसेच इथे श नव्वद ते शंभर व घराची वस्ती असून इथं दहा टक्के लोकांना कोपिन मिळते आणि नव्वद टक्के लोकांना रॅशन कार्ड भेटत नाही. आणि तसेच आमच्या शेजारी तेलंगणा सीमेवर सीमेवर आम्ही एक किलोमीटर अंतरावर आहो, तरी आम्हाला इथून रस्ताच येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. अजून आमच्या गावामध्ये अंगणवाडी असून अंगणवाडीसुद्धा काम करत नाही आणि असे अनेक अडथळा आमच्या गावामध्ये. आरोग्य केंद्र, उपकेंद्र इथं असून आम्हाला वेळेवर कोणतीही शासनाचं वाहन नाही आणि वेळेवर कोणी बिमार पडलं तर इथून शिवणीला जाण्यासाठी आम्हाला कोणती वाहन नाही आणि अशी अनेक अडचणी आपल्या आम्हा आमच्यासमोर दिसत आहे. आम्ही आता राजकारण लोकसभा मतदारसंघात आम्ही सर्व गावकरी मिळून एक ठाम निर्णय घेतला की जोपर्यंत आमचा हे अडचणी दूर करणार नाही तो पण आम्ही मतदान करू शकत नाही, असा आम्ही सगळं गावकरी मिळून एक ठाम निर्णय घेतलेला आहोत. जोपर्यंत आम्हाला इथं कलेक्टर साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही सगळं वोट करणार नाही असं एक ठाम निर्णय घेतलेला आहोत. कारण याच्यापुढे आम्ही अनेक प्रकरण तहसीलदार साहेबाकडं, नायब तहसीलदार साहेबाकडं, आमच्या अनेक का याच्याकडे आम्ही ठा हे केलेला आहोत, पण आजपर्यंत आमचा विचार कोणी केला नाही. त्यामुळे आम्ही जोपर्यंत कलेक्टर येणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा ठाम निर्णय.
सरलाबाई, पूर्ण नाव काय तुमचं?
सवर सव सरलाबाई सवरसिंग यादव.
बरं बरं. नेमकी तुमची अडचण काय? आज मतदानावर बहिष्कार टाकलाय?
आम्ही टावर छे, मग चार पाच छोरीच कोपिन छे,
हां
रोडे छे, शाळा छोरी चार जा तर बस्या छे,
हां
फुल छे, टांगेत येणू खळ्या तो परत अडक जा.
हां हां
डिलेवरी बाई म्हण क्या घर याला करत गाडी छे, आम्ही आमलस डॉक्टर छे, अंगणवाडी छे, सब चार कोणी वकोल्डी वकोल्डी पुरू करत हमार.
हां हां
कोपिन कार्ड મળે નહીં.
कोपिन कार्ड छे, काही छे आम्ही.
तुमची सर्वात महत्त्वाची मागणी काय आहे मग आता?
हेच हेच मागणी आहे. टावर नाही.